देशभरामध्ये उद्या महाशिवरात्र उत्साहात साजरी होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर बारामतीच्या सोमेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं मंदिराची रंगरंगोटी करण्यात येते आहे. तसंच भाविकांना कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून उपाययोजना केली जाते. त्या उपाययोजनांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी.
उद्या महाशिवरात्री यात्रा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरे होणार आहे. मी सध्या बारामती तालुक्यातील श्री क्षेत्र सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी या मंदिरामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर महाशिवरात्रीची पूर्वतयारी म्हणून या मंदिराला रंगरोड रंगरंगोटी केल्या करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने या मंदिरामध्ये लाखो भाविक या महाशिवरात्रीच्या निमित्ताने येत असतात. या संदर्भात आपण पूर्वतयारी कशी केलेली आहे हे देवस्थानच्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, उद्या महाशिवरात्री आहे आणि कशा पद्धतीने पूर्वतयारी केली तुम्ही?
आम्ही सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट या महाशिवरात्रीच्या यात्रेसाठी आधी परिसर स्वच्छता परिसर स्वच्छता पाण्याची व्यवस्था, येणाऱ्या भाविकांसाठी अन्नदान म्हणून महाप्रसादाची व्यवस्था, परत यात्रे येणारा भाविक दर्शन व्यवस्थित होण्यासाठी पोलीस डिपार्टमेंट मार्फत त्यांची कुठलाही त्रास न होता दर्शन व्हावं याची दखल घेऊन ती व्यवस्था केलेली असते. आरोग्य विभागा आरोग्य विभागामार्फत डॉक्टर्स उपलब्ध केलेले असतात. अशा प्रत्येक भाविकाला कुठलाही त्रास जाणवणार नाही इथं आल्यानंतर याची दखल घेऊन आम्ही पूर्वतयारी संपूर्ण केलेली असते.
या ठिकाणी लाखो भाविक येत असतात, कशा पद्धतीने तयारी होत असते तुमची?
या ठिकाणी आम्ही श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या परिसरात असलेले मंदिर जागृत मंदिर असल्यामुळं सोमेश्वर कारखान्याच्या वतीने अतिरुद्र अनुष्ठान समारंभ कारखाना निर्मितीपासून या ठिकाणी चालू आहे. तर या ठिकाणी जे आता ब्रह्मवंद या ठिकाणी होम हवनचा कार्यक्रम आता या ठिकाणी चालू तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेला आहे. तो कार्यक्रम यासाठी घेतलेला आहे की या परिसरातील सर्व सभासद, सगळे नागरिक यांना सर्वांना आरोग्य आणि सुखसंपत्ती लाभो याच या पद्धतीनं लाभावी हीच प्रार्थना या ठिकाणी कारखान्याच्या वतीने केली.